हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर इथे बघू शकता आज संक्रांत आहे. तर सर्वप्रथम तर माझ्या सर्व गोडताईंना व माझ्या यूट्यूब फॅमिलीला म माझ्याकडून संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हे हे वर्ष सर्वांना सुखी, समृद्धी व आरोग्यदायक जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. ते बघू शकता आता मी तयारी करत आहे. आज मम्मीकडे जायचं आहे जेवायला, मम्मीने बोलवलेलं आहे. तर आज आम्ही तिकडे जाणार आहे. तर पहिले मी जाणार आहे. आता घरामध्ये कोणच नाही आहे, सर्व गेलेत. तर आता ते लोक नंतर येणार आहेत. तर मी आता दुपारी जाणार आहे. काम वगैरे आवरले सर्व घरातले. आणि आता चारचा टायमिंग झालेला आहे. चार साडेतीन चारचा टायमिंग झालेला आहे. तर माझं सर्व आवरून झालेलं आहे कामं. आणि आता मी तयारी वगैरे केली, साडी वगैरे घातली. आणि केस म्हणले केस खूप हे झालेत, रफ झालेत. तर म्हणले थोडीशी स्ट्रेटनिंग करते. मग थोडीशी स्ट्रेटनिंग केली, स्ट्रेटनिंग करून घेतली. तर इथं स्ट्रेटनिंग करत आहे. ते बघू शकता कसे शायनिंग केस झालेत. पण नेहमी नाही करत मी, आजच केली. ते बघू शकताय इथं मी केस करून झालेत, असं क्लिप वगैरे लावलं आहे केसांना.
बंद नाही केलं.
मस्त असे केस स्ट्रेटनिंग झालेत. आणि आता मशीन वगैरे ठेवून देते, थंड झाली. स्ट्रेटनिंग मशीन ठेवून देते बॉक्समध्ये घालून. आणि हे बघू शकता इथं. आणि बघू शकताय मी आरशातून व्हिडिओ काढत आहे. बघत होते जमतोय का मला आरशातून व्हिडिओ काढायला, पण मागे कसं टी व्ही आहे त्याच्यामुळे मागं जाता येत नाही, म्हणून व्यवस्थित निघत नव्हता व्हिडिओ, तरी पण काढलाय. बघू शकताय साडी कशी वाटते. आणि केस असे स्ट्रेटनिंग केल्या वाटत होते. आणि एक व्हिडिओ काढला परत.
हम्म. बोल.
आणि हे बघू शकताय मशीन ठेवत आहे. व्यवस्थित वायर नव्हती केली मगाशी, मग आता व्यवस्थित वायर वगैरे करून ठेवते.
आणि आता तयारी झालेली आहे. हे बघू शकता, बाहेरची रांगोळी सकाळीच काढली होती. ते बघू शकता, हे हळदी कुंकू आणि तिळगुळ संक्रांतच्या दिवशी अशी रांगोळी काढली होती पानामध्ये. आणि असे ते बघू शकता गल्लीमध्ये. ते बघू शकता आमच्या बाजू आजूबाजूचे घरं बंद आहेत. आणि ते बघू शकता हा, तर इथं मम्मीच्या घरी आलेली आहे. मम्मीचा किचन आहे. आज थोडंसं वेगळं तुम्हाला किचन दिसन, माझं किचन दिसणार नाही, हे मम्मीचं किचन आहे. तर चला आज एन्जॉय करूया मम्मीच्या किचनमध्ये, मम्मीच्या घरी. तर बघू शकताय इथं मी मसाला भाजून घेतलेला आहे, हा पनीरचा मसाला भाजून घेतलेला आहे. तर मेनू सांगते सर्व पहिले तुम्हाला. तर पुरणपोळीचा स्वयंपाक आहे आज, पण आम्ही तिघंच खाणार पुरणपोळी, मम्मी मी आणि हे. तर मुलं खात नाही पुरणपोळी, मुलं मग मुलांसाठी पनीरची भाजी मम्मीने बनवायला सांगितली होती आणि चपात्या. तर मग पनीरचा मसाला काढून मी वाटून घेतला आहे आणि आमटीचा पण मसाला काढून वाटून घेतला भाजून वगैरे. तर आता इथं मी आमटीला फोडणी करत आहे, लसूण वगैरे चेचून टाकलाय आणि पुरण वगैरे पण बनवून घेतलं, तुम्हाला दाखवलं, पुरण वगैरे पण बनवून घेतलं. आणि ते बघू शकताय लसूण छान असं लाल झालं का याच्यामध्ये मसाला बा टाकून घेते ना, छान असं परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. आणि त्याच्यामध्ये मसाले वगैरे सर्व टाकते. थोडा गरम मसाला टाक टाकला आणि थोडा लाल तिखट आणि छान असं मिक्स करून परतून घेते. ते बघू शकतो तेल सुटेपर्यंत परतून झाले. आणि आता हे डाळीचं पाणी काढलं होतं, चण्याच्या डाळीचं, शिजलेल्या डाळीचं, तर ते आता मी टाकले. आणि तिकडे एक साईडला चहा पण ठेवला होता. तर हे बघू शकताय यात पाणी टाकले, आता कोथिंबीर टाकते आणि आता मीठ टाकते. इथे मीठ टाकत आहे आणि आमटी त्या साईडला ठेवली नाही. इथे मी आता पनीरची भाजी करत आहे, तर पनीरचा पण सर्व मसाला वाटून घेतला आहे आणि याच्यात मी थोडे काजू पण घातलेले. आणि इथं बघू शकता आता छान असं परतून घेते. आणि याच्यामध्ये आता मी मसाले घालते. तर याच्यामध्ये ना थोडासा मसाला जास्त पडला होता, एव्हरेस्टचा सॉरी पनीर मसाला होता ना, थोडासा जास्त पडला होता माझ्याकडून, तर थोडी टेस्ट थोडी हे वाटत होती गरम मसाल्याची जास्त. तर कारण भाजी थोडी होती, म मसाला माझ्याकडनं थोडा जास्त पडला होता. ठीक आहे. तर बघू शकता छान असं परतून घेते. तर याच्यामध्ये मला लाल तिखट मसाला आणि हळद घालायची आहे. फक्त गरम मसाला आणि पनीर मसाला घातला आहे. तर हळद घातली, आता लाल तिखट मसाला घालते आणि छान असं परतून घेते.
एकच चम्मच घालते कारण की गरम मसाला पण घातला आहे मी. छान आता परतून घेते तेल सुटेपर्यंत. मस्त अशी पनीरची भाजी पण झाली होती. एवढंच की थोडासा गरम मसाला, गरम मसाला नाही पनीरचा मसाला आहे, तर तो जास्त पडला होता कारण ते दहावालं पॅकेट होतं आणि मला पाचवालं पॅकेट पण जास्त झालं असतं कारण पनीरची भाजी थोडी केली होती. आणि ते मीठ घातलं तर तुम्ही म्हणताल मीठ असं कसं, तर सेंधा नमक आहे, तर ते पिंक कलरचं येतं ना, असं एकदम पावडर टाईपमध्ये येतं, त्याच्यामुळे तसं वाटते पिठी साखरवाणी. आणि बघू शकता ते पनीर घातले, कोथिंबीर घातली, मस्त असं आता भाजी करून घेतली मी पनीरची. आणि बघू शकता आता झाकण ठेवून एक वाफ काढून घेणार आहे भाजीला. बघू शकता मस्त अशी भाजी झालेली आहे. थोडासा बॅकग्राऊंडचा आवाज येत असेल ताईंनो, तर बाहेरचा आवाज आहे. तर इथं बघू शकता आमटी पण झाली आणि भाजी पण झाली. तर इथं मी भात घातलाय त्या साईडला. आणि इकडे जे पीठ मळलं होतं, मम्मीनेच पीठ मळून दिलं होतं पोळ्याचं आणि चपातीचं पण, तर मुलांसाठी चपात्या करत आहे. आणि मग मुलांसाठी चपात्या करत आहे. आणि मम्मीला बोलले होते व्हिडिओमध्ये येते का, तर मम्मी येते बोलली, पण तिने मॅक्सी घातलेली. मग म्हणलं जाऊ दे नेक्स्ट टाईम तुला दाखवून व्हिडिओमध्ये. तर मम्मीचं असं काय नाही, मम्मी येते बोलली, पण तिने सकाळीच साडी घातलेली, पूजा वगैरे केली सकाळीच तिने, नंतर दुपारून काढली होती. मग तिला आता कंटाळा आला, तर मग तिला म्हणलं राहू दे आता, तर म्हणलं ठीक आहे. तर मग मग व्हिडिओमध्ये नाही आली मम्मी. तर इथं बघू शकता मी चपात्या करून घेते. फक्त आता पोळ्या राहिल्यात, भजे राहिलेत आणि पापड तळायचे राहिले. आमटी वगैरे करून घेतले. मी गेले होते पाच पाच वाजता गेले होते मम्मीकडं, पाचला गेले. मग मम्मी सर्व कापून वगैरे ठेवलं होतं, मसाला वगैरे काढून ठेवलेला, डाळ वगैरे शिजवून ठेवली होती, भजेचं काप का काढून ठेवलेलं, भज्याचं म्हणजे डाळ वगैरे भिजवून वाटून ठेवली होती. मला फक्त वरचे वरचेच कामं करायचे होते, जे मेन मेन मसाल्याचे काम होते सगळं मम्मीने तयार करून ठेवलेलं रेडी. तर बघू शकताय तर चपात्या करत आहे. तर मम्मीने सांगितलेलं मुलांच्या चपात्याला पण घीच लाव, तर मी घी लावूनच केले आहे चपात्या त्यांना पण. आणि पुरणपोळीला पण पूर्ण घीच लावलं होतं. एक नंबर पुरणपोळ्या झाल्या होत्या, स्वयंपाक पूर्ण एकदम मस्त झाला होता. तर आणि बघू शकता इथं चपात्या करून घेते. तर थोडं या साईडला ठेवला होता कॅमेरा, कारण की किचन छोटं होतं, त्याच्यामुळं मग लाटायला वगैरे खाली होती जागा. मम्मी बोलली होती खाली ठेव टोपं वगैरे, पण म्हणले ठीक आहे राहू दे, परत वर घ्या खाली घ्या. मग मी वर वरतीच ठेवलं होतं एक साईडला. आणि छान वाटलं जरा रोज रोज आपल्या किचनमध्ये, तर मम्मीच्या किचनमध्ये गेल्यावर पण छान वाटलं. तर हे बघू शकता चपात्या छान आता करून घेते.
आणि मग राहिल्या पोळ्या. पोळ्याचं पण पीठ मळलेलं आहे, छान आता मुरण्यासाठी ठेवलं होतं. तर मी चपात्या आता पटापट करून घेते. तर बघा चपात्या झाल्यात. मी भज्याचे सर्व मसाले वगैरे वाटून घेतले, मम्मीने डाळ वाटून ठेवलेली आणि पुरण पण बघा मम्मीने बनवून दिलं चाळणीमध्येच. आणि पापड वगैरे तळून घेतलेले आहेत. हा तुम्हाला दिसत असेल इथे एक साईडला ते पापड आहेत. आणि इथे मी भजे काढत आहे, ते बघू शकताय भजे काढत आहे. मस्त असे गरम गरम भजे मम्मीला पण दिले होते आणि मी पण थोडेसे घेऊन खाल्ले होते तिथंच उभं राहिल्या राहिल्या, कारण थंड भजे नाही आवडत मला, गरम गरम असेल तरच मी खाते. चार पाच खाऊ किंवा दोन तीन खाऊ तेव्हाच खाते. आणि एक साईडला चाय पण, हा दुसऱ्यांदा चाय घेतला होता मी आल्यापासून मी तीन वेळेस चाय घेतला होता, कारण मसाल्याचा चाय होता ताईंनो. तर मला मसाला चाय खूप आवडतो, साधा चाय नाही पित मी, साधा चाय एकच टाईम पिते. तर ते मम्मीला भजे दिले ते मला पण घेतले मी एक दोन चायसोबत. चाय ओतून घेतला, थोडा चाय होता तो पण ओतून घेतला. तर होता अजून चहा, तर मी चाय ओतून घेतला दुसऱ्यांदा. आणि चाय पिता पिता एक दोन भजे पण खाल्ले होते, मस्त लागले गरम गरम. आणि मग चपात्या बघू शकता, चपात्या आता मी झाकून ठेवते, सर्व एक साईडला ठेवते. हे दूध आहे, दूध वरती ठेवते. आणि सर्व पसारा आता खाली करते, कारण आता करायच्यात पोळ्या. भज्याला थोडा टाईम लागला कारण भजे जास्त झाले होते, मम्मीने डाळ थोडी जास्त भिजवलेली आणि भजे खूप झाले होते. तर आता मी बाहेरच्या रूममध्ये कॅमेरा लावला आहे, सॉरी व्हिडिओ फोन ठेवलेला आहे स्टँडवर. म्हणलं थोडंसं तर लाईट येत होती थोडी व्हिडिओमध्ये. तर तिकडे भजे तळायला गेलेले आहे, तर टी व्ही बघत आहे मम्मी. तर चाय आता म्हणले थोडं भजे होत आहेत मीडियम गॅसवर, तोपर्यंत बाहेर जाऊन चाय पिते टी व्ही बघता बघता. आणि तर थोडंसं व्यवस्थित ठेवत होते टोपं वगैरे, कारण मम्मीने पण भरपूर स्वयंपाक करता करता मी तीन चार वेळेस मम्मीने पण भांडे घासलेले, मला घासू दिले नाही, मम्मीनेच घासले. बोलले राहू दे घासते, पण मम्मी बोलले नको तू स्वयंपाक कर. आणि बघू शकता इथं भजे पण झाले छान असे, भरपूर भजे झाले होते. डाळ थोडी जास्त झाली होती, मम्मीने जास्त घातलेली कारण तिने अंदाजाने घातली होती. तर हे बघू शकता मस्त असे भजे झाले ते, तिखट पण नव्हते आणि जास्त फिके पण नव्हते. ते लास्ट बॅच असन नाही अजून आहे थोडेसे. तर मला पण एवढं काय समजलंच नाही, नंतर मग समजलं की हो भजे जास्त झाले होते, म्हणजे ठीक आहे. आणि आता मी भजे करून घेते, म्हणजे सर्व झालं आता फक्त पोळ्या राहिल्यात. ते पोळ्याचं पीठ आता थोडंसं तेल लावून मी मळून ठेवते परत एकदा, म्हणजे अजून छान मुरण.
तर बघू शकतात मैदा वगैरे काही नाही घातला, थोडीशी हळद मीठ घातलेली आणि मळून घेतले. आणि बघू शकताय छान तेल लावून आता मी परत झाकून ठेवत आहे भजे होईपर्यंत. भजे वगैरे झाल्यावर मग पोळ्या घेणार आहे करायला. ते झालेत भजे, आता काढून घेते. आणि बघू शकता मी साडी घातली होती ही, ब्लाऊज याच्यावरचा येत नाही ताईंना म्हणून मी हाच ब्लाऊज जो होता तो घातला. तर आता मला याच्यावरती दुसरा ब्लाऊज घ्यावा लागेल, कारण की याच्यावरचा ब्लाऊज आता येत नाही. मग म्हणले ठीक आहे, कोणत्या पण साडीवर हा ब्लाऊज पण मॅचिंग होतो. आणि मेहंदी वगैरे काहीच नाही मला ताईंना काढायला भेटले. म्हणले आता सर्व मी बुधवारी काढन, ते पण आता बुधवारी पण टाईम भेटतो की नाही माहीत नाही. तर इथे मी बसले बाहेरच्या रूममध्ये, पिठाचे गोळे बनवते, पु पुरण भरून घेते. मग वर जाऊन मग किच सॉरी किचनवरती मग लाटून डायरेक्ट पोळ्या बनवून घेते. तर इथे बघू शकताय असं गोळे बनवून घेतले सगळे, कारण पोळ्या एवढ्या नव्हत्या. आणि मग पुरण भरून पटापट गोळे तयार करून घेतले, म्हणजे डायरेक्ट उभं राहून पोळ्या लाटून शेकायला, कारण की गॅस चालू असताना पुरण भरून मग गोळे बनवून मग लाटून शेकायला म्हणलं तर पोळी भाजून जाते आणि मग गॅस पण खूप वेस्ट जातो, वाया जातो. मग म्हणले खाली बसून पहिले गोळे करून घेते, पुरण भरून घेते हुंड्यांमध्ये, आणि मग मग वरती उभं राहून डायरेक्ट मी पोळ्या लाटून घेते. ते बघू शकताय पाव किलोचंच पुरण होतं, कारण की आम्ही तिघंच खाणारे होतो, ते पण पोळ्या जास्त झाल्या होत्या. आणि पटापट मग तरी वाजले होते सात वाजले होते, साडेसात वाजले होते. एवढं करता करता साडेसात पण नाही, मला असं वाटतं आठ वाजले होते. आठ वाजता मी पोळ्या करायला घेतल्या, साडेसातच्या नंतरच आठच्या दरम्यान पोळ्या करायला घेतल्या लास्टला. तर पोळ्या करून घेते. आणि मैदा वगैरे नव्हता लावला, पहिल्यांदा मी बिना मैदा टाकल्याच्या पोळ्या केल्या, तर पण छान झाल्या होत्या. पहिली पोळी माझी फुटली, फुटली म्हणजे तेला सॉरी याच्यामध्ये लाटता वेळेसच ती मी थोडी पातळ लाटली तर खाली पोलपटला चिपकली, मग मी ती काढून टाकली. पण नंतरच्या पोळ्या पोळ्या थोड्या मग आल्हाद लाटल्या, कारण कसं असतं मैद्याच्या जेव्हा आपण पोळ्या करतो ना, थोडं म्हणजे मिक्स गहू आणि मैदा, तर आपण लाटू शकतो, म्हणजे जेवढं लाटायचं तेवढं पातळ पण बनवू शकतो, चिपकत नाही.
आणि मग फक्त गव्हाच्या केल्या का मग त्या चिपकायची भीती असती, कारण की आपण जेव्हा पहिल्यांदा गव्हाच्या करतो तेव्हा. तर माझ्यासोबत तसंच झालं. मी पहिल्यांदाच गव्हा पूर्ण म्हणजे गव्हाच्या पिठाच्याच पोळ्या केल्या, तर ती पहिलीच पोळी माझ्याकडनं खराब झाली. तर मी ती काढून टाकली, एक साईडला ठेवली आणि मग दुसरी पोळी थोडीशी व्यवस्थित लाटली, चिपकणार पण नाही, एकदम आल्हाद लाटली. थोडा उशीर लागत होता पण छान होत होत्या पोळ्या आणि मस्त अशा मऊ लुसलुशीत पोळ्या झाल्या होत्या. बघू शकताय मस्त असं तूप लावलं आणि तुपाचा एवढा मस्त फ्लेवर आलता आणि मस्त अशा पोळ्यांचा पण सुगंध उठला होता घरामध्ये. तर बघू शकता कशा मी लाल रंगावरती अशा पोळ्या मस्त अशा भाजून घेतल्यात. तर एकीकडे लाटते, एकीकडे शेकते. मम्मी बोलत होती मी लाटून देते, मी बोलले नको, मी उभं राहून वरती करते सर्व, लाटून आणि शेकते, राहू दे म्हणले. मग मम्मी बोलले ठीक आहे. ते बघू शकता मस्त अशा पोळ्या करून घेत होते. पोळ्याचा स्वयंपाक छान वाटतो खायला, मला आवडतात खूप पोळ्या. कोणाकोणाला आवडतात ताईंनो कमेंट्समध्ये नक्की सांगा पुरणपोळीचा स्वयंपाक. मला पुरणपोळी पण आवडती आणि आमटी पण आवडती, खूप फेवरेट आहे. पण जास्त बनत नाही घरामध्ये, कारण की जास्त कधी जे मेन मेन सण असतात तेव्हाच बनवतो, कारण की मुलं खात नाही ना. मग मुलं खात नाही म्हणलं त्यांना वेगळं करावं लागतात, नाही तर वेगळं नाही केलं का ते फक्त आमटी भातच खातात, ते बरोबर नाही वाटत मला पण. मग असं <clears throat> मग पुरणपोळी स्वयंपाक केला तेवढा वेळ पण पाहिजे असतो आपल्याकडे, दुसरी भाजी चपात्या करायला असं असतं ना. मग त्याच्यामुळे जास्त करून पुरणपोळ्या करत नाही सहसा. आणि दीदीला आवडतात माझ्या पुरणपोळ्या, दीदी मी आणि तिचे पप्पांनाच तिघांनाच आवडतात आणि दोघंजणं खात नाही माझे, तर मग त्यांच्यासाठी असं वेगळं बनवायला लागतं. तरी पण मी बनवते पुरणपोळ्या, ज्यावेळेस बनवलं जातात त्यावेळेस तर बनवते नक्कीच. आणि बघू शकता इथं पुरणपोळ्या मस्त अशा भाजून होत आहे आणि फुगत पण होत्या मस्त. तर थोडा व्हिडिओ मोठाच झालेला आहे ताईंनो पुरणपोळीचा, कारण मी दोन्ही साईडने असं थोडासा वेगळा दाखवायचा प्रयत्न केला आहे, कधी त्या साईडला कधी ह्या साईडला, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पण व्हिडिओ बघायला छान वाटेल. एकच पोज दाखवली का मग कंटाळा येतो आपल्याला पण बघायला. मग त्या हिशोबाने असं वाटलं पाहिजे की आपण व्यवस्थित म्हणजे बघतोय व्हिडिओ, तुम्हाला पण माझे व्हिडिओ आवडले पाहिजेत म्हणून खूप वेळ लागत होता. तुम्हाला सांगितलं मी कालच्या व्हिडिओमध्ये, जिथं अर्धा तास लागेल तिथं आपल्याला दोन तीन तास लागतात व्हिडिओ काढता वेळेस. तर ठीक आहे, मम्मी पण बोलत होती बापरे किती पोज बदलावं लागतात इकडून तिकडं. मम्मीने पण बघितलं काल, म्हणजे ठीक आहे आता आपलं कामच झालेलं आहे.
रेग्युलर. तर थोडंसं आपल्याला त्या कामामध्ये लक्ष दिलं पाहिजे ना. तर बघू शकता इथं थोड्याच पोळ्या राहिलेल्या आहेत, दोन तीन पोळ्या राहिलेल्या आहेत, त्या आता करून घेते. आणि इथं व्हिडिओ स्लो झाला आहे वाटतं, थोडं फास्ट करण्याचा प्रयत्न केला होता पण इथं स्लोच आहे. आणि मस्त अशा पोळ्या होत होत्या ताईंना. तुम्ही म्हणता काय पोळ्या पोळ्या सांगते आता, <laughs> व्हिडिओ थोडासा स्लो झाला आहे तिथं. आणि साडी बघू शकता, मला साडी अजिबात ताईनं घालता येत नाही, म्हणजे पदरच लावता येत नाही कारण मी घालत नाही. पण आता व्हिडिओ वगैरे काढायला लागतात म्हणून मी साडी माझी रेग्युलर झालेली आहे, ते पण पूजेच्या वेळेस किंवा आता संक्रांत होती म्हणून. नाहीतर मी साडी घातली कधी लास्ट मला पण आठवत नाही, मला असं वाटतं गेल्या वर्षीच घातली <laughs> असं असं आठवतं. पण आता व्हिडिओमध्ये येण्यासाठी मग मी पण छान वाटतं मला पण साडी घालाय, पण आता लवकर घालत नव्हते म्हणून मला पिन वगैरे घालता येत नाही. पण लवकरच ते पण प्रयत्न करेन मी की पिन वगैरे लाव लाव कशी लावायची काय. तर बघू शकता म्हणजे हातच जात नाही पिन लावायला, आणि जरी हात जरी गेला मागे तर मग ते मग हे पदर वगैरे असतो ना तर जाड असा तो हे होतो, पिन घुस अशी जाते आतमध्ये पण वरती येत नाही, मग भीती वाटते हाताला लागायची. मग मी कोणाकडनं पण लावून घेते, अशा गल्लीमध्ये कोण पण असतं ना, म्हणजे आमच्या बाजूला एक मावशी आहे, लास्ट टाईम त्यांनी लावून दिली ती. आता आज आमच्या समोरच ती भाभीची मुलगी आहे त्या आंटीची, तर तिने लावून दिली. त्या तिला बोलवून घेतलं, मग तिने मला पिन लावून दिली, दोन पिना लावून दिल्या. तर बघू शकताय आता पोळ्या वगैरे झाल्या, स्वयंपाक झाला, चाय होता थोडासा, म्हणले पिते, मसाला चाय खूप भारी वाटत होता प्यायला. तर मग पिते. आणि थोडं दुसरीकडे असं कुठं गेलं का बरं वाटतं जरा आपल्याला चहा प्यायला, घरी कंटाळा येतो. तर मी मम्मीकडे गेले ते मग दोन तीन वेळेस चायचा मस्त असा आनंद घेतला. तर बघू शकताय इथं मंदिर आहे मम्मीचं छोटंसं, दियाबत्ती केलेलं आहे मम्मीने, तिळगुळ वगैरे दाखवलेलं आहे. आणि बघू शकताय मम्मीचं असं मस्त असं रूम आहे, वरती पण आहे रूम, डबल आहे. तर इथं बघू शकताय. आणि इथे सर्व स्वयंपाक झालेला आहे, भात भजे बघू शकताय. आणि इथं मस्त असं आमटी, त्या आमटीत आणि थोडीशी घट्ट झाली ती, तर मी परत थोड्या नंतर पाणी टाकलं त्यात थोडंसं आणि गरम करून घेतली, कारण खूपच घट्ट झाली होती. आणि पनीरची भाजी बघू शकताय, थोडीशी आटली आमटी वाटतं ना, थोडी घट्ट झाली, पण नंतर झाली व्यवस्थित. दूध गरम करायला ठेवलं, गुळवणी बनवली. आणि पोळ्या दाखवते तुम्हाला, मस्त अशा मऊ लुसलुसीत अशा पोळ्या झाल्या होत्या. इथं बघू शकताय किती मस्त असं पोळ्याला कलर पण आलेला आहे हळद टाकल्यामुळं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ?